मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात, ट्रक चालक आणि क्लिनरचा मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज पहाटे भीषण अपघात झाला. एका ट्रकमधील क्लीनर टायरमधील हवा चेक करण्यासाठी खाली उतरला असता पाठीमागून भरधाव आलेल्या ट्रेलरने जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू. अपघातग्रस्त ट्रक कराडवरून माल घेऊन नवी मुंबईकडे जात असताना एक्सप्रेसवेवरील बोरघाटात आडोशी गावाजवळ आला असता हवा चेक करण्यासाठी ट्रक रस्त्याच्या कडेला थांबवून क्लीनर खाली उतरला. त्याचवेळी पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या ट्रेलरने त्याला जोरदार धडक दिल्याने क्लीनर राहुल बाळू मेटे यांचा जागीच मृत्यू झाला. तर ट्रेलर चालकाने अचानक ब्रेक लावल्याने पाठीमागे असलेल्या कॉईल केबिनवर पडल्याने चालक विनोद गौंड यांचा घटनास्थळी जागीच मृत्यू झाला. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.